वरणगाव शहरामध्ये रावेर लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये वरणगाव शहरातील सर्व जनतेने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेऊन चांगल्या प्रकारे मतदान केलं. उन्हाळ्याचे दिवस आहे, कडक उन्हाळा तपतो आहे, अशा रणरणत्या उन्हामध्ये सुद्धा मतदार आज स स्वयंपूर्तीने मतदान केंद्रावर येऊन त्यांनी चांगल्या प्रकारे मतदान केलं. त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार वरणगाव शहराच्या वतीनं आज ज्यांनी मतदान केलं अशा सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांनी ज्या प्रकारे चांगलं मतदान केलं हे लोकशाही जिवंत असल्याचं उदाहरण आहे. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस व सर्व मित्रपक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सर्वांनी कष्ट घेऊन सर मतदारांना बूथपर्यंत आणून त्यांचं चांगल्या प्रकारे मतदान करून घेतलं. आणि आम्हाला अपेक्षा आहे की येणाऱ्या चार तारखेला रावेर लोकसभा मतदारसंघासाठी श्रीरामदादा पाटील हे चांगल्या मताधिक्याने विजयी होतील अशी मी सर्व आमच्या पदाधिकारी व कार्यकर्ते कार्यकर्त्यांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्हाला विश्वास आहे की श्रीरामदादा पाटील हे प्रचंड बहुमताने निवडून येतील. महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय.